देवळा तालुक्यात सध्या मात्र तीन गट व सहा गण तयार झाले असले तरी इच्छुकांची भाऊगर्दी मात्र वाढत असल्याचे चित्र दिसत आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, दहिवड, मेशी गणात इच्छुकांची भाऊगर्दी वाढत असली तरी दहिवड गावाने काल मीटिंग घेत एकोपा दाखवत गणेश देवरे उर्फ प्रेमनाथ देवरे यांना उमेदवारी द्यावी असा आग्रह व एकसूर निघाला. दहिवड व रामनगर या दोन्ही गावांची ग्रामपंचायत एकच असल्यामुळे गणात सर्वाधिक मतदान असल्यामुळे दहिवड येथून भारतीय जनता पक्षाने दहिवडकरांना तिकीट द्यावे असाही आग्रह आमदार आहेरांकडे करण्यात आला आहे. उमराणे येथे माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांतदादा देवरे यांनी दिवाळीनिमित्त भेटणे तसेच फराळ कार्यक्रम आयोजित केला होता. माननीय सभापती विलासकाका देवरे यांनीही दिवाळी व भाऊबीज निमित्ताने गाठीभेटींवर भर देत फराळाचे आयोजन केले होते. विविध कार्यकारी सोसायटी उमराणेचे सुनील देवरे यांनीही फराळ आयोजन केले होते. तसेच बच्चू कडू यांच्या पक्षानेही उमराणे येथे चिवडा पार्टी व फराळाचे आयोजन करण्यात आले होते. अनेक नेत्यांनी एकमेकांच्या या ठिकाणी गाठीभेटी घेतल्या. देवळा येथे केदा आहेर यांनी सुद्धा मिसळ पार्टीचे आयोजन करत नागरिकांच्या मित्रमंडळींच्या गाठीभेटी घेत चर्चात्मक नियोजन केले. अशा पद्धतीने तालुक्यात मात्र निवडणुकीचे वातावरण सध्या तापत असले तरी मात्र उमराणे गटात अद्याप संभ्रमाचे वातावरण दिसत आहे. कोणता पक्ष कोणाला तिकीट देणार याकडे आता जनतेचे लक्ष लागले आहे. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.